रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा।
ज्यांचा उद्याचा समाधी सोहळा आहे ते आळंदीचे माऊली सुद्धा बघा पांडुरंगा पुढे जातात। महिला मंडळ निष्ठा काय असते आणि पांडुरंगासमोर जाऊन हात जोडून म्हणतात, हे माय बापा, मी तुझ्या दरबारी आलो रे बाबा। बोला माऊली, मी तीर्थयात्रेला चाललो पांडुरंगा। मग काय करू माऊली, काय अडचण आहे? विनोदाने सांगू का? पांडुरंग म्हणाले, माऊली काय ट्रॅव्हल्स गाड्या बुक करून देऊ का? तीर्थयात्रेला म्हणजे काय? काही नाही पांडुरंगा, तीर्थयात्रेच्या प्रवासात ऐका बर का माय बापा, तुमचे नामदेव महाराज माझ्या सोबत पाहिजे। नामा मागता माऊली तुम्ही? नाही नाही माऊली, नाही पांडुरंगा, नाही म्हणू नका। मला जोडीदार सोबतीदार नामदेव महाराज तुमच्या सानिध्यात असणारे माझ्यासोबत पाठवा। देव म्हणाले, सांगू का माऊली, पाण्याशिवाय मासा कसा तळमळतो तसा मी नामाविना मी माझा नामा नाही देऊ शकत। नाही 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 देवा, दुसरं काहीच नको, काही मागा माऊली तुम्ही, मी द्यायला तयार आहे। नामा नाही देणार, हो नाही हो नाही करता करता जड अंतकरणाने पांडुरंग परमात्मा हो बोलून गेले। सकाळ झाली, नामदेव महाराज पांडुरंगाच्या दर्शनाला आले, दर्शन घेतलं आणि डबडबल्या डोळ्याने पांडुरंग नामदेवाला म्हणाले, नामा काय माय बापा, तुम्हाला तीर्थयात्रेला जावं लागेल नामा। तीर्थयात्रेला काय कमाल आहे रे देवा तुझी। वतन आमुची मिरास पंढरी विठोबाचे, नांदणूक सेवा करू ते ते नित्य भावे, प्रसाद स्वभाव देतील ते। नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, वरी संत हिरे पाय देती, वैकुंठासी आम्हा धाडू नको। हरी वासवे पंढरी
सर्व काळ, वासरे पंढरी सर्व काळ, वासरे पंढरी सर्व काळ।
वैकुंठासी आम्हा नको धाडो हरी, वैकुंठासी आम्हा नको धाडो हरी, वासदे पंढरी सर्व काळ, सर्व काळ वासदे पंढरी सर्व काळ।
वैकुंठासी आम्हा हरी, वैराशिया हरे वासले पंढरी सर्व काळ हो वासले पंढरी सर्व काळ.
अरे मेलो तरी पंढरपूर सोडणार नाही देवा, आणि तुम्ही तर म्हणता तीर्थयात्रेला जा. शांत हो नामा. अरे मी तुला कोणाच्या सोबत पाठवतो नामा, याचा जर जरा विचार कर. ज्यांच्या सोबत पाठवतो ते काय तुला आयरे गैरे लोक वाटले का नामा? नाही देवा. हा कोण आहे देवा? नामा प्रत्यक्ष परब्रह्म मूर्ती ज्ञानेश्वर करीतसे आदर संगतीचा. नामा अरे साक्षात महाविष्णूचा अवतार आळंदीचे माऊली तुझ्या संगतीची अपेक्षा करतात आणि तू नको म्हणतो. नामा नामा ए नामा, संत संगतीचे काय सांगू,
आपण पारिके नाही जेथे, आपण पारिके नाही जेथे, आपण पारिके नाही तेथे, आपण पारिके नाही तेथे.
अरे नामा, हे माझ्याकडे सुद्धा नाही बाबा, ते माऊलीकडे आहे. महाराज, जे देवाकडे नाही ना ते संताकडे आहे, म्हणून जवळ आहे अचल भेट. अरे देवाला सुद्धा जर संताच्या सानिध्यात रमावं वाटत असेल तर संतापाशी काय आहे? फक्त निष्ठा आहे. संताकडे काय आहे? जातो देवा पांडुरंगा, तू पाठवतो ना तर माऊली जायला तयार आहे. माऊलीचा हात घेतला, नामाचा हात घेतला. ऐका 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 माय बापानो, नामाचा हात माऊलीच्या हातात ठेवला आणि सांगितलं, जा रे नामा, माऊली माझ्या नामाला सांभाळून आणा. पांडुरंगाचे डोळे पाणावले. एक लक्षात घ्या, ज्या वेळेला अज्ञानी लेकराची माय शेजारच्या जाणत्या लेकरासोबत लेकरू पाठवायचं असतं, त्यावेळेला ती माय म्हणत असते, गोविंदा, ए रामू, माझ्या लेकराला सांभाळून आण रे बाबा. माझं लेकरू माझं गाव माझं घर सोडून कधी कुठं गेलं नाही. जत्रेत यात्रेत गर्दीमध्ये सहलीमध्ये हरवेल. आणि एवढंच नाही, ते जेवायला मागणार नाही, लाजाळू आहे, त्याला तूच म्हणायचं जेवण करून घे, सांभाळून आण. माऊली माझा नामा लाजाळू आहे, सांभाळून आणा. माऊली कसा आहे नामा? लाडका लढवा नामा माझे ताने, तयाला मजबीन कोण आहे. पुढं ऐका, आरुष साकडे नामा माझे वेडे, मार्गी मागे पुढे सांभाळावे. तान मुकत्वा जाणावी जीवीची अनमज चिंतायासी. मला चिंता वाटते पांडुरंगा, बस करा, पुढं काही बोलू नका, जा नामा, पण एक लक्षात ठेव नामा, जावे स्वस्तिक्षम यावे शीघ्र रथ, जा नामा पण कळावे स्वहित कळलं तैसे. नामा सर्व भावे अमुचा विसरण पडावा. ऐका महाराज, ज्या परमात्म्यासाठी जग पागल झालं तो परमात्मा आपल्या नामदेवासाठी भक्तासाठी काय म्हणतात? सर्व भावे अमुचा विसरण पडावा आणि लोभ असू द्यावा मजवरी. पांडुरंगा, आता पुढं काही शब्द बोललात तर मी जायचं कॅन्सल करेल, मी निघालोय, जा नामा. पण देवा मी ही एका अटीवर चाललोय. काय रे, काय नामा, बोल नामा, सांगतो देवा, देवा मी या अटीवर चाललो. नामा पटकन सांग, जाता जाता लवकर सांग नामा, माझे कान आतुर झाले. देवा देवा, हे सोपान काका, निवृत्तीनाथ, मुक्ताई, हे माऊली, ही चारी भावंड तीर्थयात्रेच्या प्रवासात वाटेल त्या देवाच्या पाया पडतील देवा, पण तुमचा नामा नाही पाया पडणार.
कटवरी कर नाही देवाचे, मी तयाचे दर्शन, मी तयाचे दर्शन, मी तयाचे दर्शन. एक सेवारी
अरे असं काय कमी असेल? कटेवरी कर नाही ज्या देवाचे, नेघे मी तयासे दरुशन। देवा, अरे ज्याचे हात कमरेवर नाही, ज्याचे पाय विठेवर नाही, मी त्या देवाचं दर्शन घेणार नाही। ही काय झाली? एक निष्ठता। एवढंच नाही, मी निष्ठेतून पुढे येतो. पटकन ऐका श्रोते मंडळी, आपण सर्व सुज्ञ मंडळी आहेत. तुम्ही खरं खरं मला एक सांगा, सर्व भावे लोभ्या आवडे हे धन आणि आम्हा नारायण तैशा परी, ही कोण म्हणू शकतंय? सर्व भावे लोभ्या आवडे हे धन, आम्हा नारायण तैशा परी। जसं धनलोभी माणसाला जीवापेक्षा काय आवडतं? धन, इस्टेट, पैसा, त्याच्या इतका आम्हाला नारायण आवडतो. कोण म्हणतो? संत महात्मे म्हणतात. पण मी पटकन तुम्हाला विचारून जातो, खरोखर सांगा, 3 वर्षापूर्वी आपल्याला धन आवडलं का? काही मी करा, थोरल्याला म्हणाव रेमडेसिवीरचा मेळ घाल, वरचं तुकडं घाण ठेव, पण ऑक्सिजनचा मेळ मनाराव. बरोबर आहे? आम्हाला त्याच्या इतका कोण आवडतो? संपलं माझं कीर्तन. असं गृहीत धरलं तरी हरकत नाही. वळू ह्याच्याकड, पण पटकन ऐका, पटकन ऐका. निष्ठा किती असते आणि निष्ठेतून कोण काय मिळवतं, पटकन ऐका. एक मोठे गुरु महाराज पाटलाच्या वाड्यात आले, गुरु दीक्षा द्यायला लागले. मोठीची मोठी लाईन लागली, एक एक माणूस यायला, गर्दी कशाची आहे, गर्दी कशाची आहे, लाईनला लागा, लाईनला लागा. गुरु महाराज आले, योगायोगानं आले, गावावर कृपा होते आहे, गुरुमंत्र घ्या. गुरुमंत्र घेतल्याशिवाय आत्म्याला सुद्धा शांतता लाभत नाही. या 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 या, गुरुदीक्षा घ्या. एक माणूस भाजीपाला विकून आला, हे ऐकलं आणि लाईनला न लागता माऊली कुठं आला? डायरेक्ट महाराजाच्या पुढे. महाराज गुरुमंत्र द्या. महाराज म्हणले, येडा का शहाणा तू, लाईन ये म्हणले, नियमाचं पालन कर. ती म्हणला, आ हा महाराज, तुम्हाला वाटत असेल मी लाईन न आल्यावर भरपूर दक्षिणा देईल, हे तुमचा गोड गैरसमज आहे म्हणला. एकतर मी भाजीपाला विकून आलोय, माझ्याकडं फक्त आता एक कोथिंबीरची पेंडी आणि दोन वांगे शिल्लक आहे, म्हणजे दोन बैंगन आणि एक कोथिंबीर की, बरोबर आहे, जुडी, एवढं शिल्लक आहे. महाराज म्हणले पटकन घालवण्यासारखे गिरायक आहे. उठ म्हणले, वेळ झालाय. दिला गुरुमंत्र. काय दिलाय? काय नाही म्हणले, तुझ्या पसलाच तुला दिलाय. पण काय गुरुमंत्र आहे महाराज? काही नाही म्हणले, दोन बैंगन एक कोथमीर की पिंडी एवढा जप कर म्हणले. आणि ते म्हणला महाराज हे ना काय होईल? जा बाबा भाऊ नदी तरुण जाची. महाराज एवढंच म्हणलं, शिष्याने महाराजाला सोडलं की चालू केलं, दोन बैंगनी कोथमीर की पिंडी, दोन बैंगनी कोथमीर की पिंडी. घरी आलं तरी बी दोन बैंगन एक कोथमीर की पिंडी. बायकोला वाटलं कसला गुरुन कसला शिष्य आहे की, आणि कोणत्या देवाचं नाव आहे कोणत्या नाही की, पण हरकत नाही म्हणली ती. दिवस मावळता याच्या पिऊन येऊन शिव्या तरी द्यायच्या बंद झाल्या. म्हणून त्याच्यासोबत हीही म्हणायली दोन बैंगन. 2 वर्षांना त्याला कळालं गुरु महाराज आलेत, खालच्या गावात आलेत. त्यानं सारखंच चालू केलं, दोन महिने कोथमीर की पिंडी, दोन महिने कोथमीर की पिंडी. पण त्यावेळी झाला होता अवकाळी पाऊस. त्याला महाराजाचं दर्शन घ्यायचं होतं. दळणवळण वाहनाची काही सुविधा नव्हती. ते रस्त्याने मधल्या वाटानं चालत चाललं. नदी तुडुंब वाहत होती. खांद्यावर गोंगडं होतं, खांद्यावरचं गोंगडं घेतलं, पाण्यावर अंतरलं, मांडी घातली, गोंगडीला आदेश दिला, दोन बैंगन एक कोथमीर की पिंडी, चल गोंगडी पहिली की तिरी. गोंगडी सर्र करणं अलीकडच्या कडीला आली. आली की महाराजाच्या चरणावर नतमस्तक ठेवलं. महाराज तुमची भेट झाली, दर्शन झालं, आनंद वाटला, प्रसन्न झालो, पण महाराज तुम्हाला माझ्या घरी न्यायचंय पलीकडच्या गावात. महाराज म्हणले तुम्हाला अगोदर सांग त्या नदीहून तू कसा आला? ती म्हणला महाराज तुम्ही दिलेल्या गुरुमंत्रावर. महाराजाला जाग्यावर हिवताप सुटलं. गुरु महाराज म्हणले हे येडं काही नेल्याशिवाय राहणार नाही आणि मी सुद्धा मेल्याशिवाय. चोपदार लय आजार घेऊ नका, कल जाईल. दोघं नदीकाठी गेले. गेल्यावर महाराजाला म्हणला महाराज गोंगडी अंतरतोय, तुम्ही माझ्या कमरेला धरा. महाराज म्हणले वाघा मी तुझ्याच कमरेला धरणार आहे. असं अडकलो तर दोघं अडकू सोबत, पण एकटा नको म्हणले.
दोघं गोंगडीवर बसले, ऐका बर का. आणि गोंगडीला शिष्याने आदेश दिला, दोन बैंगन एक कोथमीर की पिंडी, चल गोंगडी पैलदिडी की तिरी. गोंगडी सर करणं अलीकडच्या कडीला. आता ऐका, गुरु महाराज गोंगडीवरच खाली उतरतेत नाही उतरतेत तवर शिष्याचेच पाय धरले. तूच मला गुरुमंत्र दिगडे, मला तर काही गडबड घोटाळा कळाना म्हणले. भाव ऐका, गुरुने दिलेल्या गुरुमंत्राचं मनातून पूजन केलं. कोणता गुरु कोणता मंत्र याच्यापेक्षा महत्वाचं आहे निष्ठावंत भाव.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.